श्री स्वामी समर्थ. तर उद्या आपल्याला उद्या जे मार्गशीर्ष महिन्यातील आपल्याला शेवटचा गुरुवार आहे, तर ह्या गुरुवारी आपण कसे उद्यापन करायचे आहे, तर ह्याबद्दल मी हा छोटासा व्हिडिओ केलेला आहे, तर तुम्ही स्किप न करता हा नक्की पाहावा. तर आपण उद्याच्याला कोणते कार्य करायचे आहे आणि काय करायचं नाही की जेणेकरून आपल्याला माता लक्ष्मी आपल्यावर रुष्ट होणार नाही, आपण हे काळजी घेऊन आपण उद्याचा जो शेवटचा गुरुवार आहे तो आपण उद्यापन करणार आहोत. तर उद्या आपण घरामध्ये गुरुवारी, तर इतर हाच गुरुवार नाही तर आपण प्रत्येक गुरुवारी आपण ही जी सेवा आहे ती आपल्याला करायची नाहीये. तर आपण घरामध्ये जी क जे काम करतो तर हे काम आपण दररोज करतो. तर उद्या उद्या जे आवर्जून आहे ते आपल्याला उद्याच्याला म्हणजेच गुरुवारी आपण कधीच फरशी पुसायची नसते. आपण हे आदल्या दिवशी पुसून घेतली तरी चालते किंवा उद्याच्या दिवशी पुसून, परवा दिवशी पुसून म्हणजे शुक्रवारी पुसून घेतली तरी चालते. पण गुरुवारी आपण विशेषतः आपण काळजी करून आपण घरामध्ये फरशी पुसायची नाही, हे आपण काळजीपूर्वक आपण हे करायचं आहे. तर तुम्ही म्हणाल आता तर आमची फरशी खूपच, आम्ही गावाला गेलो होतो त्यामुळे आमचे हे झाले, तर आपण त्या दिवशी काय करायचं आहे, तर आपण सर्व झाडू वगैरे मारून घेतलं तरी चालते, पण घरामध्ये वरती जाळी वगैरे असते ती आपण गुरुवारच्या दिवशी विशेष करून आपण काढायची नसते. तर गुरुवारी आपण काढल्यानंतर आपल्या जे घराचे जे गुरुबळ असते ते कमी होते, म्हणून आपण आपल्या गुरु गुरुवारी जो गुरुवारी जो म्हणजेच ग्रह जे असते ते आपल्या ग्रह ग्रहचे जो प्र प्रभाव असतो तो कमी होतो, म्हणून आपण गुरुवारच्या दिवशी आपण घरामध्ये फरशी वगैरे पुसायची नसते. तर आपण ही उद्याच्याला काळजी घ्यायची आहे. तर आणि स्त्रियांनी विशेष करून उद्याच्याला केस धुवायचे नाही, तर गुरुवारी आपण धुवायचे नाही, तुम्ही दुसऱ्या दिवशी धुतले तरी चालतील किंवा आपण आदल्याच दिवशी आपण म्हणजेच बुधवारी आपण केस धुवून घेतले तरी चालतील. पण स्त्रियांनी हा गुरुवारी सवाशीण स्त्रियांनी विशेष करून गुरुवारी त्यांनी केस धुवायचे नसतात, आपण ही काळजी घ्यायची आहे. तर आणि गुरुवारी विशेष करून आपण आपण जे पाणी आंघोळीला घेतो त्यामध्ये आपण एक चिमूट हळदीची टाकून आपण जर केल्यास आपल्या आपले जे गुरुबळ आहे ते प्रबळ होते, म्हणून आपण गुरुवारी आंघोळीच्या पाण्यामध्ये एक चिमूट हळद टाकून आंघोळ करायची आहे. आणि त्यानंतर आपण आपले आपण शुश्रूभूत झाल्यानंतर आपण सर्वप्रथम आपण घरामधली झा झाडू वगैरे झा स्वच्छ करून घ्यायचं आहे, झाडू वगैरे मारून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण सर्व घरामध्ये आपण गोमूत्र शिंपडायचे आहे. तर गोमूत्र शिंपडून आपण आपल्या घराचे जे वातावरण आहे ते पवित्र करून घ्यायचं आहे. तर गौमातेला विशेषच महत्त्व आहे आपल्या आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये. तर गौमातेमध्ये आपले छत्तीस कोटी देव असतात म्हणून मग आपण तिला पवित्र मानतो आणि त्या मा त्या त्या जे गोमूत्र असते गोमातेचे तर ते आपण घरामध्ये सर्व सर्वत्र शिंपडून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण घरामध्ये घरातल्या ज्या आपल्या प्रवेशद्वार आहे तो स्वच्छ एकदम करून घ्यायचा आहे. तिथे व्यवस्थित आपण झाडून झाडून वगैरे घ्यायचा आहे. तर आपण रोजच रोजच घरा घराच्या दा प्रवेशद्वार आपण स्वच्छ करायचा आहे. आणि विशेष करून गुरुवारी गुरुवारी आपल्याला ही सेवा करायची आहे. तर गुरुवारी आपण काय सेवा करायची आहे? तर गुरुवारी आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे आपल्या उंबरठ्याला. तर हळदीचे हळदीचे लेपन करायचे आहे. तर ते आपण हळद जी असते त्या हळदीमध्ये आपल्याला गाईचे गोमूत्र टाकायचे आहे. त्यानंतर गंगाजल टाकायचे आहे. नंतर आपण त्याच्यामध्ये गुलाबजल टाकायचे आहे आणि माता लक्ष्मीला प्रिय असे गुलाबाचे अत्तर आहे म्हणून मग ते गुलाबाचे अत्तर थोडंसं आपण टाकायचं आहे त्यामध्ये. आणि हे सर्व एकत्र करून आपण व्यवस्थित आपल्या हाताने आपल्या हाताने उंबरठ्याचं लेपन करायचं आहे. तर तुम्ही म्हणाल हातानेच का बरं करायचं आहे? तर त्या आपल्या हस्त ज्या हस्तरेषा असतात आपल्या घराच्या उंबरठ्याला उंबरठ्याला स्पर्श केल्यानंतर आपल्या आपल्याला ज्या मनातील इच्छा ज्या असतात त्या आपण प्रबळ प्रबळ होऊन आपल्याला आपल्याला हे आपल्याला सौख्य प्राप्त होते. म्हणून आपण हातानेच हातानेच उंबरा आपण स्वच्छ लेपन करून घ्यायचा आहे. मस्त असं लेपन करून हळदीने लेपन करून घ्यायचं आहे. ते दोन मिनिटं सुकू द्यायचं आहे आणि त्यानंतर आपण त्याच्यावर रांगोळी काढायची आहे. तर त्यावर रांगोळी आपण काय काढायची आहे, एक विशेष काढायची विशेष म्हणजे हे महत्त्वाचं आहे. तर उद्याच्या दिवशी आपण स्वस्तिक काढायचं आहे. तर स्वस्तिक आपण कुठे काढायचं आहे? तर प्रवेशद्वारावर काढायचं आहे. तर आपलं प्रवेशद्वार आपण आधी स्वच्छ पुसून घेतलेलं आहे. तर ते स्वच्छ पुसून घेत घेतल्यानंतर आपण त्यावर आपल्या हळदीने हळदी हे कुंकवाने आपण मस्त असं स्वस्तिक काढून घ्यायचं आहे आपल्या प्रवेशद्वारावर. आपल्या जे आपली बाहेरची बाजू असते तिथे आपण स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. हे स्वस्तिक काढून आपण त्याला धूप दीप दाखवायचे आहे. त्यानंतर आपण रांगोळी काढताना आपण रांगोळी जी काढायची आहे ती कमळाची काढायची आहे रांगोळी उद्याच्या दिवशी. आणि आपल्या आपल्या जे प्रवेशद्वार आहे त्यावर त्या तिथे आपण हे उंबरा पूजन झाल्यानंतर आपण त्याला तिथे धूप आणि दीप हे दाखवायचं आहे. तर हे विशेष आपल्याला उद्याची सेवा करायची आहे. आणि त्यानंतर आपण उद्यापन उद्यापनाचे काय काय केलं पाहिजे उद्यापना दिवशी? तर आपण उद्या उद्या आपली जी आपली देवपूजा आहे ती देवपूजा आपण करून घ्यायची आहे. तर ती पूजा करून आपण मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारची मांडणी करून घेतो आपण, दर गुरुवारी घेतो तशी त्या पद्धतीनेच आपण कथा वगैरे वाचून घ्यायची आहे. आणि त्यानंतर मात्र आपण एखाद्या सवाशिनीला किंवा तुमच्या यथा म्हणजे तुमची जशी इच्छा असेल तसं तुम्ही अकरा सवाशिनीला बोलवू शकता किंवा पाच सवाशिनीला बोलवू शकता. जर तुम्हाला कोणच येत नसेल तर तुम्ही कुमारिकेला सुद्धा बोलवून आपण तिला हे करू शकतो. आपण तिला सवाशिनी रूपात म्हणजे आपण तिचं पूजन वगैरे करून आपण तिला हे एक हे कथेचे पुस्तक जे आहे ते हे पुस्तक द्यायचे आहे. तर शक्यतो तुम्हाला मिळालं असे सवाशिनीच बघायचे आहे आणि सवाशिनीलाच द्यायचं आहे. कारण सवाशिनीलाच का बरं, तर सवाशीण हे माता लक्ष्मीचे रूप आहे, म्हणून आपण तिला देवीच्या रूपाने आपण सवाशीण स्त्रीला आपण हळदी कुंकू लावून आपण तिला एक फूल देऊन आपण हे एक एक प्रत द्यायचे आहे. हे प्रत देऊन आपण ती आपले उद्यापन आपण साजरे गोजरे करायचे आहे. तर उद्यापनाला उद्यापनाला आपण प्रसाद म्हणून काय द्यायचं आहे, तर तुम्ही तुम्ही माता लक्ष्मीला उद्याच्याला दूध ठेवायचे आहे. दूध दूध जे असते तर ते दूध आपण ज्या स्त्रिया येतात त्यांना आपण हे दुधाचा प्रसाद आणि एक एक पुस्तका द्यायची आहे. अशी पुस्तकं देऊन आपण नैवेद्य म्हणजे प्रसाद म्हणून आपण केळ सुद्धा देऊ शकतो किंवा आपण आपल्या जी इच्छा असेल ती फळ वगैरे देऊ शकतो आपण. आणि उद्याच्याला विशेष करून आपण सवाशीण स्त्रीला एखादा गजरा गजरा द्यायचा आहे, जेणेकरून तिचा सवाशिनीचा मान मान आहे तो मान दिला जातो. म्हणून मग आपण तिला गजरा किंवा तिची ओटीही भरू शकता, तुम्ही तिला दक्षिणा पण देऊ शकता. तुम्हाला जर हे काहीच करणे होत नसेल तर तुम्ही हे जे एक पुस्तक आहे हे पुस्तक आणि एखादं फळ हे आपण आवर्जून देऊन ह्याचे उद्यापनाची सांगता करायची आहे. तर ही साधी भोळी सांगता आपण करून घ्यायची आहे. तर तुम्ही अजून कोणकोणत्या सेवा करू शकता, तर तुम्ही उद्याच्याला जे सेवा आहे ते कुंकुमार्चन पण करू शकता. तुम्ही पाहिलंच आहे की आपण मागच्या वेळी कुंकुमार्चन वगैरे करतो, केलं असेलच तुम्ही, तर कुंकुमार्चन करू शकता. तुम्ही स्त्री स्त्रीयंत्र आहे त्याच्यावर कुंकुमार्चन करू शकता. त्याच्यावर आपण अभिषेक व्यवस्थित करायचा आहे. जर तुमच्याकडे स्त्रीयंत्र नाही तर तुम्ही काय कराल, तर तुमच्याकडे मा लक्ष्मीचा लक्ष्मीची लक्ष्मीची मूर्ती तरी असेल तर मूर्ती पितळेची असो किंवा सोन्याची असू दे, कोणत्याही धातूची असू दे, ती त्या त्या त्याच्यावर आपण यथा यथाशक्तीने आपण त्याच्यावर अभिषेक करायचा आहे. तर अभिषेक करताना आपण काय म्हणायचं आहे, तर श्रीसूक्त म्हणायचं आहे. जर तुम्हाला श्रीसूक्त येत नसेल तर तुम्ही मोबाईलला लावून त्या तुम्ही नुसता पाण्याने आणि दुधाने पंचामृताने अभिषेक करू शकता. तर आपण असं श्रीसूक्त लावायचं आहे आणि आपण पळीने अभिषेक करून घ्यायचा आहे. तर हा अभिषेक झाल्यानंतर आपण व्यवस्थित मूर्तीला पुसून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण जिथे आपण पूजा मांडलेली आहे त्या तिथे आपण ह्या जी आपली लक्ष्मीची मूर्ती आहे ती आपण ठेवून आपण तिथे तिथेच बसून आपल्याला एक विशेष मा म्हणजे जर तुम्हाला हे जर आता हे येतच नसेल, श्रीसूक्त वगैरे येत नसेल तर तुम्ही ओम श्री महा नमहा ओम श्री नमः आपण हे हा बीज मंत्र आहे लक्ष्मी मातेचा, तो तुम्ही म्हणून ही जी पूजा जी आहे आपली ती संपन्न करू शकता. तुम्हाला ह्यामध्ये ह्यामध्ये सुद्धा लक्ष्मीचे मंत्र दिलेले आहेत, तर तुम्ही ही तुम्ही ह्या जे पुस्तकामध्ये जे मंत्र आहे तर ते तुम्ही म्हणू शकता. तर बघा, हा बघा, ओम ओम श्री महालक्ष्मी देवे नमः एवढं जरी म्हटलं आपण तरी पण पुष्कळ आहे. तर तुम्ही तुम्ही हे बघा, सुख सुख शांती धनधान्य समृद्धी प्राप्त करून देणारा आहे हा हा जो गुरुवारचा गुरुवारचे व्रता व्रताची कथा जी आहे कथामध्ये सांगितलेलंच आहे. बघा तुम्ही, जी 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 दासी होती ती दासी दासी जी होती तिच्या तिचे पण हे व्रत केल्यामुळे तिच्याकडे सुखाचे दिवस आले. त्याप्रमाणे आपल्या सर्वांचे ही दिवस पालटावेत म्हणून आपण ही सेवा करून आपण हे जे व्रत आहे ते व्रत केल्याने केल्याने आपल्याला आपल्याला सुख समृद्धी प्राप्त होते. आणि श्रीमंती आल्यानंतर उतू नये मातू नये हा घेतला वसा टाकू नये असं विशेष म्हणजे आहे. तर हे जे व्रत आहे मार्गशीर्ष महिन्यातील, तर हे गुरुवारचे प्रत्येक गुरुवारी मार्गशीर्ष महिन्यामध्ये प्रत्येक जेवढे गुरुवारी येतील तेवढ्या गुरुवारी आपण ही सेवा करायची आहे. आणि ह्या ह्याच्या यथा सांगता उद्या म्हणजेच उद्यापन आपण करायचं आहे. तर उद्या उद्याच्याला हा शेवटचा गुरुवार असल्यामुळे ह्याचे उद्यापन आपण साध्या भोळ्या पद्धतीने केले करावे सर्वांनी. आणि आपल्या उद्यापन केल्याने आपल्याने आपल्यावर माता लक्ष्मी प्रसन्न होऊन आपल्याला भरभरून आशीर्वाद देते. म्हणून आपण साध्या भोळ्या पद्धतीने का होईना आपल्या जमेल तसे आपण उद्यापन करून आपण सर्वांनी माता लक्ष्मीचे आभार मानायचे आहेत. तर माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला तुम्ही कमेंट कमेंटमध्ये सांगा. काही चुकलं असेल तर क्षमा करा आणि लाईक शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.